कुदे म्हणा पसारा मोकळा.
पदर घे.
ए, ए, ए.
ए, पदर घे ना, पदर पदर घे. घे बरं.
ए बाबा, माझ्या मावशीला मारतो तू?
काय? हा
कावा पाचता पाव राहिली.
हा
सध्या सध्या उठून माझ्याच माझ्या खरू मुरून मारतो तू.
खरू मुरुच खरू मुरुच
खरू मुरून.
मारता शिका बाबा तिने.
असं ना. तू काय करशील?
चल.
तू काय करशील?
ए या बाबा.
ते ना काय त्यांना जमतच नाही काय.
आता ना नुसता कच कट टच
हा
Touching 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 touching.
touching.
पदर घे ना, पदर घे. हल. घे ना, लवकर घे, घे ना.
बाबा, माझ्या मावशीला मारलं का?
हा
माझ्या मावशीला मारलं तू?
हा मारला. हा हो मारला.
या माझ्या मावशीला मारलं?
ओ काका, अरे महेश कोटिंग नाही रे काका.
हो
अशी बोलते का मला तू?
तू आवराने ले कस मला उपाडायला त्या यार.
ही साडी आवरून आली मी, साडी, ही साडी.
ऐक ना बाय. डब्बर आहे.
नाही, कोण आहे? कोण आहे का
ज्योती पहिली पोरगी होती ना आई, काय काम नाही, पुष्की होती पुष्की.
हे? हा कुठे गेली ती?
काय काहीच काम नाही.
हे का? आणि सरकतात
आणि भाऊ ओरिजिनल वॉन्टेड माल.
वांटेड म्हणजे जाय, वांटेड म्हणजे जायला म्हणतात.
सलमान सलमान खान
सरक सरका.
भाऊ.
काय करशील तू?
माझ्या मावशीला मारता ना आता असं नसतं हात ला.
हो हात लाव.
ए बाबा,
मेरी माँ की.
ए, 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 मेरी माकी नाही, तेरी माकी.
असं उलट उद्या साला मला काय माहिती.
काय कर, काय पोरगी करते
हा
अमेरिकन रिटर्न
म्हणजे?
पाय तू माणसा माणसांची कुस्ती पाहिली, केल्यांची जंगल पाहिली,
हा देखील तिकडं बुऱ्हाणपूर जिल्ह्यात होते टक्कर हिल्यांची.
टक्कर होते, बरोबर आहे का नको?
हो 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 हो
आणि ते काय डब्ल्यू डब्ल्यू कुठं कसा खुपसा खुपसा करतात.
म्हणजे म्हणजे
डब्ल्यू डब्ल्यू मध्ये बी येणार डोके टाकता काय बी कधी जाल होती भाऊ.
हा
मोठा मोठा पैलवान पत्ता का तिने देख ना तू ते बा येडा गिडा जाय का तू?
या पोरी ना
अरे तिने बावडी तर देख.
कोणती?
ए!
आई आई बावडी आई आई
बॉडी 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 बावडीचं लक्ष नाही देत आहे.
तू बावडी म्हणते, ती बोडी म्हणतात, बोडी.
बॉडी बॉडी म्हणतात.
गो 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 मोठा मोठा पैलवान पत्ता का जाऊ
या पोरी ना. हा कोणते कोणते?
अंडरटेकर
अंडरटेकर.
हम्म जॉन.
अजून?